Financial literacy आपल्याकडे असावी असं राज्यकर्त्यांनाही वाटत नाही आणि असं नागरिकांनाही वाटत नाही. आम्ही जेव्हा अनेक नगरसेवकांशी बोललो तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की त्यांच्याकडेही ती पुरेशी नाही आहे. खरं तर पैसा ही अशी महत्त्वाची गोष्ट आहे ज्यांनी शहराचे प्रश्न सुटतात किंवा अडकतात. शहर चालवायचं आहे आपल्याला, आज ढीग वाटतं की आपण मोनोरेल आणू, बुलेट ट्रेन आणू, या गोष्टी आणू, पण पैसा ही गोष्ट नसेल तर तुम्ही कुठलाही विकास करू शकत नाही. सो खरंच तसं बघायला गेलं तर फायनान्शियल लिटरसी ह्या सगळ्यात पहिला पॉईंट असला पाहिजे की जिथे नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे. म्हणून आम्ही ॲक्च्युली बजेटचा अभ्यास सुरू केला. तो अभ्यास सुरू केल्यावर आम्हाला असं लक्षात आलं, तो डेटा ज्या प्रकारे पालिका मांडतं आणि ज्या प्रकारची कामं आता गेल्या चार वर्षांमध्ये, असं खरं तर काही टिप्पणी करावं असं नाही आहे, कारण प्रशासकच सत्तेत आहेत आणि जेव्हा नगरसेवक ॲक्च्युली परत सत्तेत येतील आणि ते चांगल्या प्रकारे कारभार चालवत आहेत का, त्यांच्या निधीचं त्यांनी काय केलं, हे आपल्याला सगळं शोधायला वाव आहे. पण शहरांच्या बजेटचे प्रश्न आहेत का, तर आहेत. योजना खूप आहेत, निधी कमी आहे. तो निधी का कमी आहे, तर टॅक्स कमी गोळा होतो. आणि शहरांची सर्व बजेट्स हा आम्हाला आत्ता अभ्यास केल्यावर जाणवलेली गोष्ट म्हणजे ती मोठ्या प्रमाणावरती केंद्र आणि राज्य सरकारच्या अनुदानांवरती अवलंबून आहेत. सो अनेक गोष्टी करायच्या आहेत पण फंड्स नाही आहेत. म्हणावं तसा मिळकत करातनं, प्रॉपर्टी टॅक्स आणि यातनं पैसे गोळा होत नाही आहेत. आणि दुसरं एक आम्हाला सातत्याने जाणवते गेली चार वर्ष की रस्ते बांधणं आणि त्याची देखभाल, दुरुस्ती आणि पथदिवे आणि ह्याच्यावरती पालिका खूप प्रमाणात पैसे खर्च करते आणि खरंच ते करायची गरज आहे का, हा प्रश्न आम्हाला दरवर्षी पडतो की खूप मोठ्या प्रमाणावरती पैसा रस्त्यांवरती खर्च होतो. तर अशी काही आमची मेजर ऑब्झर्वेशन्स आहेत आणि प्रयत्न आमचा हा आहे की सर्व महापालिकांची बजेट्स आपल्याला अभ्यासता आली पाहिजेत, तर आपण त्याच्यावरती एक काहीतरी ठोस मांडणी करू शकू.